पुण्यावरून आलो तो फक्त Kalsubai चा trek करण्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जसं trek करताना मजा येत होती तशी आता पूर्ण अंगातली मस्ती, राग सर्व उतरलेलं आहे. आज आपण येऊन पोचलो आहे अशा ठिकाणी की ज्याला महाराष्ट्राचं माउंट एव्हरेस्ट बोलतात आणि हे शिखर म्हणजे Kalsubai. Kalsubai हे महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. समुद्रसपाटीपासून त्याची उंची पाच हजार चारशे फूट म्हणजे सुमारे सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे. नाशिक Igatpuri महामार्गावरील ghoti या गावापासून ghoti भंडारदरा रस्त्याने गेल्यास बारी हे गाव लागते. बारी गाव कोळी महादेव या आदिवासी जमातीचे आहे. या गावापासून Kalsubai शिखरावर जाण्याचा मार्ग आहे. शिखरावर Kalsubai देवीचे एक छोटे मंदिर आहे. देवीची अशी व्याख्या सांगितली जाते की Kalsubai हे तेथील गावातील सून होती आणि तिला बऱ्यापैकी औषधी आणि वनस्पतींचे ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून त्या शिखराला तिचे नाव दिले आणि तिची आठवण म्हणून शिखरावर एक छोटे मंदिर बांधले. आदिवासी समाजामध्ये पूर्वजांना देव मानले जाते, म्हणून आजही Kalsubai ला ते आपली देवी मानतात. Kalsubai ही आदिवासींची कुलदेवी आहे. संगमनेर गावापासून भंडारदरा मार्गे गावात जाणे येते. ट्रेकिंगचा छंद असेल तर भेट द्यायला हे उत्तम ठिकाण आहे. हाय, नमस्कार, कसे सर्वजण मजेत ना? मी Atish Varkute तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. टायटल आणि थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल मी कुठे चाललो आहे. पण चाललो आज Kalsubai trekला. भरपूर दिवसातून प्लॅन झाला, म्हणजे भरपूर दिवसापासून प्लॅन होताच आपला Kalsubai trek करायचा, पण प्लॅन होत नव्हता सक्सेसफुल. तर आपला मित्र आहे, त्यांचा ट्रेकिंगचा ग्रुप आहे, तर त्यांच्यासोबतच आज आपण चाललो Kalsubai trekला. तर तुम्हाला म्हटलेलंच मी आपले अनबॉक्सिंगचे व्हिडिओ बघितले असेल, त्याच्यामध्ये मी म्हटलेलं की आपण आता याच्यापुढे ट्रेकिंगच्या भरपूर साऱ्या व्हिडिओज आपण काढणार आहेत. तर फायनली आज तो दिवस आलेला आहे की आपण फर्स्ट trek करतो आणि तो पण महाराष्ट्रातील, ज्याला की माउ महाराष्ट्राचं माउंट एव्हरेस्ट बोलतात. तर आज आपण फर्स्ट trek आपण तिकडनं स्टार्ट करणार आहेत. चला मग जास्त वेट न करता आपण आता जिथून आपला पिकअप पॉईंट आहे तिकडे जाणार आहेत आपण. रात्रीचे दहा वाजलेत आणि दहा वाजता आम्ही स्टार्ट केले आहे Kalsubai trekला जाण्यासाठी. टाईम तर भरपूर झालेला आहे, आपल्याला जायला किती वाजतात मी तर फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेणार आहे ट्रॅकिंगचा. तर आपल्यासोबत आहे आपला मित्र गौतम, तर हा भरपूर trek करतो, त्याच्याकडून आपल्याला पुढे सर्व इन्फॉर्मेशन भेटणारच आहे आणि याच्या थ्रूच आपण ट्रॅकिंगला चाललेलो आहे, तर आपल्याला हाच पुढे सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही, आपला व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. तर चला मग जास्त वेट न करता आता बाईकवर बसूया आणि तुम्हाला बाईकवरचे पण शॉर्ट्स बघायला भेटतीलच. चला मग जास्त वेट न करता जाऊया आता आपण बाईकवर. Kalsubai शिखरावर जाण्यासाठी तुम्हाला बरेच रस्ते आहेत. या शिखरावर जाण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम बारी या गावात यावे लागते. बारी या गावात येण्यासाठी तुम्हाला मुंबई नाशिक हायवेवरून Igatpuri ला यावे लागते. Igatpuri वरून भंडारदरावरून बस पकडून तुम्ही बारी या गावात येता. तुमच्याकडे जर स्वतःची गाडी असेल तर तुम्ही सर्वप्रथम भंडारदराला यावे. तिकडून तुम्हाला बारी हे गाव फक्त पाच ते सहा किलोमीटरवर आहे. जर तुम्ही ट्रेनने प्रवास करत असाल तर तुम्ही सी एस टी स्टेशनवरून कसारा स्टेशनवर यावे. तिकडनं तुम्हाला दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये बारी या गावात सोडण्यात येते.
हा सगळे. तर पहिले आपण जो खालचा मंदिर आहे तिथे थांबणार. पुढे महेश दादा असेल, प्रणव असेल आणि सागरदादा असेल. यांच्या पुढे जास्त कोणी जाऊ नका आणि सर्वजण जोडीला थांबा. ग्रुप मोठा आहे, इथे गर्दी असेल, पुढे शिडी वगैरे तिथे खूप जास्त गर्दी होईल. तर ग्रुप सोडून इतर कुठेही जाऊ नका. कोणाला जायचं असेल तर एकमेकांना कोण जो असेल जोडीला त्याला सांगून जा आणि तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत पुढे येऊ नका आणि किंवा आम्हाला तरी इन्फॉर्म करा.
फायनली आम्ही ट्रेकिंगला स्टार्ट केली आता. तर स्टार्टिंगलाच आम्हाला मागे घर बघू शकता तुम्ही. स्टार्टिंगलाच वरती एक किलोमीटर वरतीच घर आहे आणि शेती पण भरपूर आहे. तर इथे भात शेतीच करतात. डोंगर उतारावरची शेती तुम्हाला इथे बघायला भेटेल. तर ती मॉर्निंगला मी दाखवेलच. दोन वाजून तीन मिनिटांनी आम्ही ट्रॅकिंग स्टार्ट केली आहे. तर बघू आता वर जायला किती टाईम होतो आम्हाला.
अच्छी बात है, बहुत ऍक्टिव्ह है.
शंभर दीडशे पायऱ्या चढून आम्ही वरती आलो आहे. तर वरती पूर्ण आता स्ट्रेट आहे चालायला, जास्त काही नाही आहे. त्याच्यानंतर थोडेफार स्टेअर्स लागतील आणि त्याच्यानंतर आता इथून जायला आम्हाला दोन अडीच तास लागतील वरती जायला. तर मिनिमम साडेतीन चार वाजेपर्यंत तरी आम्ही वरती पोहोचलो पाहिजे.
सागरदा आहे मी.
चालायला भरपूर त्रास होतो रात्री, कारण की दिसत नाही आहे आणि टॉर्च पण भरपूर कमी आहेत आमच्याकडे. तीस ते चाळीस जण असल्या कारणाने आम्हाला एकदम स्लो स्लो जायला लागतं. गेटसमोरच तुम्हाला Kalsubai चं मंदिर बघायला भेटेल. ज्या भाविकांना वर जाण्यासाठी शिखरावर त्रास होत असेल किंवा काही अडचण येत असेल त्यांच्यासाठी हे Kalsubai चं छोटंसं मंदिर बांधलं आहे, जेणेकरून भाविकांना कोणताही त्रास न होता ते आपल्या Kalsubai चं दर्शन घेऊ शकतात. तर पूर्ण रस्त्याला तुम्हाला असे ॲरो बघायला भेटतील. तर रस्ता वगैरे काही तुम्ही चुकणार नाही. थोडा रस्ता सिड्यांचा आणि थोडा रस्ता मातीचा आहे पूर्ण, आणि भरपूर सारे दगडे वगैरे निघाले तर नीट चाला. आम्ही आता एवढ्यावरती चढून एक स्टॉप घेतला आहे. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला लिंबू सरबत वगैरे सर्व भेटेल. लिंबू सरबत, बिसलेरी आणि बिस्किट वगैरे भेटेल. जर तुम्ही काय आणलं नाही तर इथे सर्व भेटेल तुम्हाला. चला मग आता आम्ही सर्वांच्यात मागे आहेत आणि अजून भरपूर चढायचं आहे. इकडे तुम्ही अहमदनगरमधला राजूर बघू शकता आणि अजून आपल्याला वर तुम्हाला दिसत असेल तर त्या टोकाला आपल्याला जायचं आहे. अजून आम्ही फक्त फिफ्टी टू सेवन्टी पर्सेंटच कंप्लीट केलं आहे.
अरे सागरदा मागच्या आलो. ए आळू आळू.
तर पूर्ण चढायला खराब रस्ता होता आणि फायनली आता पायऱ्यांचा पॅच वगैरे लागला आणि साईडला पकडायला पण आहे, त्याच्यामुळे आता चढायला काही इथून वाटणार नाही.
आता दहा मिनिटात आपण वरती.
दहा दहा मिनटं करून यांनी फसून बसून दोन अडीच तास चालवलाय, अजून काही एंडिंग येत नाही.
फक्त वीस मिनिटं,
सांगू का मी तुला?
फक्त हा आणि हा हे चार ते पाच वेळा आलेले आहेत.
वीस मिनिटं.
ट्रॅकिंगचा ग्रुप आहे, त्याची लिंक आणि त्यांच्या काही काही जी काही इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, काही त्यांची इन्फॉर्मेशन तुम्हाला देईल. जर तुम्हाला त्यांच्यासोबत ट्रेकिंगला यायचं असेल तर त्याची पण इन्फॉर्मेशन मी देईल तुम्हाला की कसं यायचं काय यायचं. त्यांच्या पेजचं नाव सह्याद्रीच्या वेडे, त्यांचा Instagram हँडल आहे, तर तुम्हाला दिसत असेल इथे. यांचे खूप छान Trek ट्रेक्स असतात. तो ओम कुठून आलायस तू?
पुणे.
पुण्यावरून आलाय तो फक्त Kalsubai चा Trek करण्यासाठी. तर पुण्यावरून ऑलमोस्ट दोनशे किलोमीटर तरी असेल ना? पुण्यावरून दोनशे किलोमीटर Trek करण्यासाठी तो एवढा लांब आलाय. आपल्याला अर्धा Trek कंप्लीट झाला आहे. आपली पहिली सीडी आलेली आहे आणि पहिल्या सीडीवर आपल्याला एक छोटा पोरगा भेटला आहे, सहा वर्षाचाच आहे. आणि हा दुसरा मुलगा भेटलेला आहे, आपल्यासोबत एक पोरगी आलेली आहे आणि हा दुसरा मुलगा आहे. आणि हे सुद्धा हा Trek कंप्लीट करण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि हा खरंच तुमच्यासाठी एक मोटिवेशन आहे की एवढ्या वरती ही मुलं चढतात आणि खरंच हा रस्ता चढण्यासारखा नाही आहे, बट हा Trek हे कंप्लीट करतायत आणि खरंच आपल्यासाठी एक मोटिवेशन आहे की एवढ्या छोट्याशा एजमध्ये हे आपल्या सह्याद्रीमध्ये सह्याद्रीमध्ये मिक्स होण्यासाठी आलेले आहेत आणि हेच आपला वारसा पुढे नेऊन पोहोचवणार आहेत. तर अशाच मुलांना सपोर्ट करा आणि आपल्या लहान पोरांना जेवढे गड फिरवता येतील तेवढे फिरवा, कारण की हीच एज आहे. त्याच्यानंतर जसं जसं एज होईल त्याच्यानंतर आपण फिरत नाही किंवा जॉबमुळे बाकी सर्व गोष्टीमुळे आपण बिझी होतो. तर असं पोरांना तुम्ही खरंच बाकी कुठे फिरवण्यापेक्षा आपले गड फिरवा आणि त्यांना आपल्या सह्याद्रीचं प्रेम दाखवा. तर याच्यासाठी नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तुझं नाव काय पूर्ण?
धनंजय गुळवे.
ओम.
ओम धनंजय गुळवे.
चला.
सीडीवर चढताना ही सीडी एक एकच एक एक फुटाची सीडी आहे. त्या सीडीवर चढताना तुम्ही नीट चढा, कारण की खाली काहीच नाही आहे, खाली पाय वगैरे गेला तर लागू शकतं, त्याच्यामुळे नीट चढा, काही दुखापत होणार नाही याचं तुम्ही पूर्णपणे काळजी घ्या आणि मग चढा. तर आपल्यासोबतचे भरपूर जण चढतात, तर स्लो स्लो स्टॉप स्टॉप घेऊन चढा आणि कमीत कमी पाणी प्या, जेणेकरून तुम्ही लवकर वरती पोहोचाल. आणि आपल्यासोबत दोन ते तीन लिटर पाणी तुम्ही नक्कीच कॅरी करा.
आणि अशी चढायला लाईन लागते, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं लवकर होतील तेवढं लवकर या. जेवढं व जेवढं स्टार्टपासून व वरपर्यंत चढायला जेवढा त्रास झालेला ना तेवढा आता जेवढं आम्ही वरती चढत चाललो तेवढा आता त्रास होत नाही आहे, कारण की आता आम्ही सेवन्टी पर्सेंट डिस्टन्स कव्हर केलेलं आहे आणि आम्ही थर्ड थर्ड सीडीपर्यंत आता पोहोचलेलो आहे. आता बोलता पण येत नाही आहे, बट खूप छान वाटतंय, कारण की भरपूर लोकं आपल्याला भेटत आहेत आणि खूप चढायला मज्जा वाटते, कारण की आपण ग्रुपमध्ये आहेत आणि ग्रुपमध्ये तुम्ही येत असाल तर खरंच खूप छान एक्सपिरियन्स आहे. आणि हे व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा तुम्ही खरंच इथे येऊन अनुभवा, कारण की जे आपल्या डोळ्यांना दिसतं ना तेवढं आपण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा Kalsubai ट्रेकला एकदा तुम्ही व्हिजिट करा.
घे घे तिला घे.
तर पूर्ण नाईंटी डिग्रीची सीडी चढून वर आलो आम्ही. आणि दीदी इथे बसलेली आहे छोटी, आणि तिच्या मम्मी पप्पा आहेत, तर हे तिला एवढ्या वरती घेऊन आलेत.
ती त्यांना घेऊन आले, उलटा बोललास तू.
हा खरं ती त्यांना घेऊन आले.
हा
आणि इथून सीड्यांचा डिस्टन्स पण खूप वाढलेला आहे. पाईपचा सपोर्ट आहे म्हणून चढायला काय वाटत नाही आहे.
चला चला चालत राहा.
आणि आमचा एक क्विंटलचा माणूस चढतोय, तर तुम्ही आरामात चढू शकता इकडं.
एक नंबर जोक वेटी जा कोणाला.
आणि या भावाला स्पेशल thanks, काय आणि माझी बॅग घेतले, मला पण घेतलं असतं तर बरं झालं असतं,
घे ती बॅग घ्या आता शिटी.
पण पण याने माझे बॅग घेतलं त्याच्यामुळे याला स्पेशल thanks. आणि वरती तुम्ही लाईन बघू शकता किती आहे,
घे ना सरळ, घे ना सरळ, लाईन घे ना. हा आपली
वरपर्यंत लाईन आहे,
सगळे आमचीच आहेत.
सर्व आमचेच आहेत.
गर्दी होणार आहे.
त्याच पॉईंटला सकाळी जास्त गर्दी होते.
इथे वर तुम्हाला चहा वगैरे सर्व भेटेल. फक्त इथे तुम्हाला दूध पावडरचा चहा भेटेल. कांदा भजी, मॅगी पाहिजे असेल तर ते तुम्हाला बनवून देतात.
चहा खरंच खूप छान आहे. चहा आणि आम्ही बिस्किट खायला घेतलं इथं. तर चहा दूध पावडरचा आहे पण चांगला आहे.
इकडे पुढे पटकून.
तू शर्ट पॅन्ट काढ गेला ते. अरे माझा बाय खरं खरं काढतो काय.
जय भवानी.
जय शिवाजी. फायनली आपला तीन ते चार तासाचा ट्रेकिंगचा एंड आलेला आहे. आणि फायनली जी तुम्ही इन्स्टावर आणि रील्सवर आणि यूट्यूबवर जी सीडी बघितली असेल ती फायनली सीडी आलेली आहे. पण इथं जास्त गर्दी नाही आहे, त्यामुळे आम्हाला पटकन चढायला भेटेल. तर मग जास्त वेट न करता आणि खाली भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही पटकन चढतो, जास्त काही दाखवायला भेटणार नाही. आणि चढताना फक्त या सीड्यांवरून नीट चढा, कारण की जाम रिस्की सीड आहेत. साईडला साईडला. फायनली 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 आपण मंदिरावर पोहोचलेलो आहे. पूर्ण आपला तीन ते चार तासाचा Trek आपण कंप्लीट केलेला आहे आणि आपण फायनली आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहे. फक्त एकाच सीनसाठी, सनराईजच्या सीनसाठी आपण एवढं लांब Trek करून आलेलो आहे आणि Kalsubai च्या दर्शनासाठी आपण एवढं लांब आलेलो आहे. आता काही जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळे मंदिर दाखवता येणार नाही. मी मॉर्निंगला जेवढं पण तुम्हाला काय काय दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
उच्चारातच एक रुबाब जाणवतो, विस्फारून पाहणाऱ्या डोळ्यांना विलोभनीय दृश्य दाखवतो. गनिमांना जणू हिमालय भासतो. काय सांगू या सह्याद्रीचा, महाराष्ट्र देशाचा इतिहास उलगडतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सनराईजचा व्ह्यू बघून झाल्यानंतर आम्ही खाली निघालो, कारण वर खूप गर्दी होती, कारण की सॅटर्डे संडे होतं त्यामुळे भरपूर गर्दी होती. आणि तुम्हाला यायचं जर झालं तर प्लीज सॅटर्डे संडे येऊ नका, कारण खूप गर्दी असते वर. तुम्हाला मनासारखं फिरायला बघायला भेटणार नाही, कारण की सर्वच पॉईंटला खूप गर्दी असते. त्याच्यामुळे तुम्ही इतर कोणत्या पण दिवशी आहे तर तुम्हाला मनसोक्त फिरायला भेटेल आणि सॅटर्डे संडे येऊ नका. आम्ही जास्त काही फिरलो नाही वर, कारण की गर्दी होती, त्याच्यामुळे जास्त काही बघायला भेटलं नाही. जेवढं होतं तेवढं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. अजून पण तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करत राहा. आवडले तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बारी या गावात तुम्हाला स्टेसाठी खूप घर आहेत. इथे तुम्हाला राहण्यासाठी व खाण्यासाठी उत्तम सोय आहे. इथे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज हे उत्तम प्रकारचे जेवण बघायला भेटेल. आम्हीसुद्धा इथे स्टे केलं. तुम्हाला जर इथे राहायचं असेल तर तुम्हाला मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर सेंड करत आहे, ते तुम्ही तिथून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
तुम्हाला व्हिडिओ पूर्ण इन्फॉर्मेशन वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.